मसाले पोळी करायची आहे. मसाल्या पोळीसाठी कोथिंबीर, गोडा मसाला, जिरे, ओवा, तीळ, हिरवी चटणी, गोडा हे लाल चटणी, मीठ आणि हळद हे सगळं एकत्र करून घेतलं. प्रथम पोळी लाटून घेऊन त्याच्यावर हिरवी चटणी लावली, वरून कोथिंबीरचं मिश्रण टाकलं, थोडंसं पनीर टाकलं, त्याची घडी घडी घालून, चुन्याची घडी घालून गोल रोल करून घेतला. पीठ टाकून पोळी लाटून घेतली. पोळीला फार छान पदर सुटतात. तव्यावर खमंग तेल टाकून ती भाजून घेतली. आलटून पालटून भाजून घ्यायची. दोन्ही बाजून ती चांगली खमंग भाजलेली आहे. ती शेजवान चटणी किंवा दह्याबरोबर खायला फार छान लागते.